एखादी घटना घडल्यानंतर सरकारी यंत्रणेला जाग येते. पुण्यातील हिट अँड रन घटनेनंतर पोलीस आणि राज्य उत्पादन शुल्क विभाग यांना आपल्या कर्तव्याची जाणीव झाली आहे. त्यातून Kolhapur जिल्ह्यातील बार आणि परमीट रूमसाठी काही नवे नियम लागू केलेत, तर काही जुन्या नियमांची अंमलबजावणी व्हावी असा फतवा काढण्यात आलाय. त्यातून एक प्रकारे या शासकीय बाबूंना खाबुगिरीचं आणखी एक कुरण उपलब्ध झालेलं नाही ना, अशी शंका आहे. पुण्यात अल्पवयीन मुलानं मद्य पिऊन कार चालवून दोघांचा जीव घेतला. त्यानंतर पुण्यातील ड्रग्ज प्रकरणातही काही अल्पवयीन मुलं सापडली. या घटनेनंतर राज्य उत्पादन शुल्क विभाग ॲक्शन मोडवर आलाय. त्यानुसार Kolhapur जिल्ह्यातील परमीट रूम बार चालकांसाठी काही नवे नियम लागू झालेत. यापुढं 2 महिन्यांचं CCTV footage राज्य उत्पादन शुल्क विभागाला देणं बंधनकारक करण्यात आलंय. जिल्ह्यातील 550 परमीट रूम आणि बार चालकांना त्याबद्दलची नोटीस देण्यात आली आहे. शिवाय 21 वर्षाखालील व्यक्तीला मद्य देण्यास बंदी घातली असून बार सुरू ठेवण्याच्या वेळेतही बदल केलेत. आपल्याच विभागाच्या जुन्या नियमांची अंमलबजावणी करण्यासाठी गेल्या 8 दिवसांपासून विशेष पथकामार्फत जिल्ह्यातील सर्व परमीट रूम आणि बारची तपासणी सुरू झाली आहे. नियमांची अंमलबजावणी करण्यासाठी जिल्ह्यातील सुमारे 550 बार चालकांना नोटीस बजावली आहे. अल्पवयीन मुलांना मद्य विक्री केल्याचं आढळून आल्यास संबंधित बारवर दंडात्मक कारवाईसह परवाना रद्द केला जाईल. 21 वर्षाखालील व्यक्तीला मद्य विक्रीस बंदी. 21 ते 25 वयाच्या व्यक्तीला सौम्य बियर मिळणार. 25 वर्षावरील व्यक्तीला सर्व प्रकारचं मद्य देता येणार. सकाळी 11:30 ते रात्री 11:30 या वेळेतच बार सुरू ठेवावे लागतील. 21 वर्षाखालील मुलांना बारमध्ये प्रवेश बंद असल्याचे फलक दर्शनी भागात लावणं आवश्यक. वयाचे पुरावे पाहूनच बारमध्ये प्रवेश द्यावा. मद्याच्या मेन्यू कार्डवरही नियमावली लिहिणं आवश्यक. या नियमांचा भंग झाल्यास संबंधित परमीट रूम किंवा बारच्या व्यवस्थापकावर कारवाई होणार आहे. विशेष म्हणजे प्रत्येक बारमध्ये CCTV लावणं बंधनकारक करण्यात आलंय. शिवाय प्रत्येक 2 महिन्यांचं फुटेज उत्पादन शुल्क विभागाला देणं आवश्यक आहे. या फुटेजमध्ये 21 वर्षाखालील व्यक्तीला मद्य दिल्याचं आढळून आल्यास बार चालकांवर कारवाई होणार आहे. Kolhapur जिल्ह्यात सुमारे 550 बार असून 250 बिअर शॉपी आणि 40 वाईन शॉप आहेत. यापूर्वी 18 वर्षावरील व्यक्तीला बारमध्ये प्रवेश दिला जायचा, तसंच सकाळी 9 वाजता बार सुरू केले जायचे. पण नव्या नियमांची अंमलबजावणी करण्यासाठी राज्य उत्पादन शुल्क विभागानं बजावलेल्या नोटिसा म्हणजे नव्याचे 9 दिवस ठरतायत का, हे पाहणं उत्सुकतेचं आहे.